हरिओम. महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तशक्र गदाधरा. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 71 आणि नाम आहे 538. महावराह, महावराह रूप धारण करणारा. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मितीची आज्ञा झाली, पण ही सृष्टी ठेवू कुठे असा विचार चालू असतानाच ब्रह्मदेवाच्या नाकाच्या छिद्रातून अचानकपणे अंगठ्या एवढा एक वराह शिशु बाहेर पडला आणि बघता बघता तो हत्ती एवढा मोठा झाला. नंतर आकाशापर्यंत पोहोचेल एवढे रूप त्याने धारण केले. वराह भगवान यज्ञ पुरुष आहेत, तथापि वराह रूप धारण केल्यामुळे आपल्या नाकाने वास घेत ते पृथ्वीचा शोध घेत होते. तेथे रसातळात त्यांनी सर्व जीवांचे आश्रयस्थान असलेली पृथ्वी पाहिली. त्या पृथ्वीला कल्पाच्या शेवटी निद्रा घेण्यासाठी उद्युक्त झालेल्या श्रीहरीने स्वतः आपल्या पोटात तिला सामावून घेतले होते. नंतर पाण्यात बुडालेल्या पृथ्वीला आपल्या दाढेवर घेऊन येत असतानाच महापराक्रमी हिरण्याक्षाचा वध करून पृथ्वीला रसातळाच्या वर आणून पाण्यावर स्थापित केले. ब्रह्मदेव आणि सर्वश्रेष्ठ ब्राह्मण म्हणाले, हे भगवान अजित, हे यज्ञपते, आपल्या वेदत्रयी रूप शरीरात सर्व यज्ञ सामावले आहेत. गायत्री आदी छंद, रोमात कुश, डोळ्यामध्ये तूप आणि चार चरणात होता, अधर्व्यो, उद्गाता आणि ब्रह्मदेव या चारी ऋत्विजांचे कर्म आहे. सर्व यज्ञांची समिधा, हवी, हवन, द्रव्य, इष्टी सर्व आपणच आहात. सर्व मंत्र, देवता, द्रव्य, यज्ञ आणि कर्म आपलेच स्वरूप आहे. आपल्याला वारंवार नमस्कार करतो. नाथ, चराचर जीवांना सुखाने राहण्यासाठी आपण आपली पत्नी या जगन्माता पृथ्वीला पाण्यावर स्थापित केलीत. प्रभू, रसातळात बुडालेल्या या पृथ्वीला वर काढण्याचे साहस आपल्याशी आणखीन कोण करू शकत होते, ज्यांनी आपल्या मायेने अतिशय आश्चर्यमय असलेल्या विश्वाची रचना केली. आपण आश्चर्याची खाण आहात. आपल्यामुळे हा जनलोक, तपोलोक, सत्यलोक सर्वार्थाने पवित्र होतो. दशावतारातील श्रीहरींचा हा तिसरा अवतार होय. या श्वेतवराह कल्पात सृष्टीचा प्रारंभ झाला. त्याआधी नीलवराह हा हिमयुगाच्या अंतिम चरणात तसेच आदिवराह झाल्याचा उल्लेख ऋग्वेद, वायुपुराण, वराह पुराणात सापडतो. अशा महावराह श्री विष्णूंची स्तुती करू.
539. गोविंद हो, वेदाने जाणता येणारा. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. तू स्थूल सूक्ष्म दृश्य अदृश्य व्यक्त अव्यक्त काय म्हणू माऊली. वेदानाही नाही कळला अंत पार याचा. गोविंद म्हणजे गो म्हणजे इंद्रिय, गाय, पृथ्वी, विंद म्हणजे विजय मिळवणारा, अंकुश ठेवणारा, गायी राखणारा, इंद्रिय दमन करणारा, इतकी नावं त्या गोविंदात आहेत. कृष्ण कन्हैया. वेदांच्या जितक्या ऋचा छंदोबद्ध आहेत त्यात गायत्री मुख्य आहे. गायत्रीला वेदजननी म्हणतात. तिच्यापासून वेद प्रकट झाले म्हणून गायत्रीला भगवंतांनी आपली विभूती मानली आहे. प्रलयकालीन समुद्रात ब्रह्मदेव निद्रिस्त झाले असता त्यांच्या मुखातून हयग्रीव दैत्याने वेद चोरले, तेव्हा श्रीहरीने मत्स्यावतारात धारण करून वेदांचे रक्षण केले. भगवंताच्या श्वासातून वेद निर्मिती झाली आहे म्हणून वेदनारायण त्यांना म्हटले जाते. गोविंद, गोपाल, गो, गोरस, गोप, गोकुळ, गोवर्धन, गोलोक, श्रुती, वेद, देव हे सर्व आधीच्या अवतारातील आहेत. कृष्ण जन्मात त्यांचे सानिध्य आणि मुक्ती मिळावी यासाठी ते प्रगट झाले आहेत. इंद्रयज्ञ बंद करून गोवर्धन पूजन केल्यामुळे उन्मत्त इंद्राचे गर्भहरण केले. तेव्हा कामधेनूने आपल्या दुधाने आणि देवमातांच्या प्रेरणेने देवराज इंद्राने ऐरावताच्या सोंडेतून आणलेल्या आकाशगंगेच्या पाण्याने देवर्षींसह यदुनाथ श्रीकृष्णांना अभिषेक केला आणि त्यांना गोविंद नाव ठेवले. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले. यही गोविंद श्री कृष्ण को हमारी भी आरजी है. 540. सुषेण हो, ज्याची सुंदर सेना आहे तो सुषेण. सुषेणा म्हटले की आपण रामायण काळात जातो. युद्धामध्ये रावणपुत्र इंद्रियजिताकडून लक्ष्मण घायाळ होऊन मूर्छित पडतो. तेव्हा त्याला वाचवण्यासाठी वैद्यराज सुषेणाला पाचारण करतात. तेव्हा सुषेणाच्या सांगण्यावरून हनुमान लंकेतून आकाश मार्गाने हिमालयातील संजीवन बोटी आणण्यासाठी जातो आणि सुषेण संजीवनी बोटीने लक्ष्मणाचे प्राण वाचवतो. हा वालींचा सासरा.
धृतराष्ट्रपुत्र सुषेण, परीक्षित पुत्र सुषेण, जमदग्नी रेणुका पुत्र सुषेण, भरपूर अस्त्रशास्त्र संपन्न, सुंदर सेना असणारा अर्थात प्रत्यक्ष श्रीकृष्ण, ज्याची नारायणी सेना प्रचंड ताकदवान होती, हे स्वाभाविकच आहे. श्रीकृष्णाने महाभारतीय युद्धात अर्जुन दुर्योधनाला सांगितले, मी एका पक्षात व माझी नारायणी सेना विरुद्ध पक्षात असेल. मोहांध दुर्योधनाने एकटा कृष्ण काय करणार म्हणून त्याची बलाढ्य सुंदर नारायणी सेना मागून घेतली. परिणाम, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता 18:78. नारायण सेनेचा अधिपतीच तो अर्थात विजयी होणारच. अशा सुषेण श्री विष्णूंना त्रिवार वंदन करू. 541. कनकांगदी, ज्याच्या बाहूमध्ये सोन्याचे बाजूबंद आहेत असा बाहू, बाहूत बळ असलेला वीर, पराक्रमाचे प्रतीक, ज्याने प्रचंड साहस पराक्रमाने आसमंत दणाणून सोडलेला आहे. त्याचबरोबर वाईटाचा चांगल्याचा विजय, शूरवीर, बाहुबल, पराक्रमाचे विजयाचे प्रतीक म्हणून हातात कंकण बांधले जातात. हे पुरुषार्थाचे लक्षण मानले जाते. कनक म्हणजे धोत्रा, सोने, पळस, सोनचाफा ही कनकाची समान नावे आहेत. कनक गोल हा मरीची माली, जोडी जो सुयशा तिन्ही सांजा सखे मिळाल्या. कनक हे शुद्ध बावनकशी ते परिधान करणाराही तसाच अस्सल तेजपुंज, लखलखीत, शुद्ध, सनातन, शाश्वत, सत हिरण्यगर्भ हवा असा अर्थात भगवंतच आहे. त्यात कोणताही हिणकसपणा नाही, भेसळ मिलावट नाही. अशा भगवंताच्या बाहूत सोन्याचे सलकडे तोडा शोभून दिसतो. अशा धैर्यवान, अजरामर, सर्वांना आधारभूत असणाऱ्या संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी कनकांगदी श्री विष्णूंचे गुणगान करूया. 542. गुह्य हृदयाकाशात गुप्तपणे राहणारा. इति गुह्यतमं शास्त्रमिदं मुक्तमया नघ. गीता 15:20. मीच पुरुषोत्तम आहे असे गुह्यतम ज्ञान प्रिय अर्जुनाचे निमित्त करून आपल्याला भगवंताने सांगितले आहे. इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि न सूयवे गीता 9:1. हे अत्यंत गोपनीय तत्व प्रत्येकाला सांगितले जाऊ शकत नाही, कारण सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. गीता 15:15. मी सर्व प्राण्यांच्या हृदयात विद्यमान असतो. भगवान म्हणतात की मी प्रत्येक मनुष्याच्या अत्यंत जवळ त्याच्या हृदयात राहत असतो. परमात्मा सर्वव्यापी अर्थात सर्व ठिकाणी समान रूपाने परिपूर्ण असूनही तो हृदयात प्राप्त होतो. हृदय हे शरीराचे प्रधान अंग आहे. सर्व प्रकारचे भाव हृदयात राहत असल्याने हृदयाचे फार महत्व आहे. हृदय सत्वगुणांचे कार्य करते, म्हणूनच भगवान हृदयात विशेष रूपाने राहतात आणि प्राण म्हणजे जपन करतात. श्वासोच्छ्वास, उदर पोकळी, हृदय ग्रंथी, हृदयाकाश, हृदयस्थ परमात्मा ही त्याची विशेषण. गुह्य म्हणजे मनीचे गुज, रहस्य. आपण अतिशय जवळच्या व्यक्तीला म्हणजे खरं तर हृदयस्थ आत्म्याला सांगत असतो. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले. माऊली ज्ञानेश्वर, तो हृदयात आहे, त्याला बाहेर शोधण्याचा व्यर्थ खटाटोप करू नका. फक्त वृत्ती आत वळवा, अंतर्मुख व्हा, त्याची ओळख पटल्याशिवाय राहणार नाही. त्याचा प्रकाश दिव्य ज्योत सच्चिदानंदघन परमात्म्याची दिव्य अनुभूती मिळणारच. अशा गुह्य श्री विष्णूंना जाणून घेऊ. 543. गभीर, अत्यंत गंभीर स्वभाव असलेला, अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथः, यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति. गीता 12, 17, 18 आणि 19. भक्त शरीराची, मानवी इंद्रियांची, बुद्धीची, सिद्धांताची अनुकूलता, प्रतिकूलता इत्यादी सर्व प्रकारच्या अनुकूलता प्रतिकूलता यात भक्त सम राहतो. अनुकूलतेत आसक्ती राहत नाही आणि प्रतिकूलतेही द्वेष राहत नाही. आपूर्यमाण मचल प्रतिष्ठम समुद्रमाप प्रविशंती यद्वत एषा ब्राह्मी स्थिती स्थित्वास्यामंत कालेपि ब्रह्मनिर्वाण पृच्छति. गीता 2, 70 आणि 72. ओढे नदीचे पाणी अधिक आल्याने अथवा मुळीच न आल्याने, तसेच वडवानल किंवा सूर्याच्या किरणाने पाण्याचे शोषण होण्याने समुद्रात काहीही फरक पडत नाही. ते वाढत नाही अथवा कमीही होत नाही. ते जसेच्या तसा तो समुद्र नित्य आणि परिपूर्ण असतो आणि आपल्या मर्यादाचे कधीही उल्लंघन करत नाही. म्हणून समुद्रालाच गभीर म्हटले आहे. असा खूप छान दृष्टांत दिला आहे. अशा योगी, भक्त, साधक, सिद्धप्रज्ञाला ब्रह्मस्थिती, ब्रह्मानंद प्राप्ती होते. भक्त भगवंत एकच होतात. अशा गभीर श्री विष्णूंना प्राप्त करण्याचा प्रयत्न करू.
544. गहन. गहन म्हणजे ज्याच्यात प्रवेश करणे अत्यंत अवघड आहे असा दुरापास्त, कठीण, दुर्गम, निबिड. अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. गीता 4:17. कोणते कर्म मुक्त करणारे आहे आणि कोणते कर्म बंधन करणारे आहे याचा निर्णय महाकठीण आहे. कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय आणि विकर्म म्हणजे काय याचा यथार्थ तत्व जाणून घेण्यासाठी मोठे मोठे प्रकांड पंडित देखील स्वतःला असमर्थ समजतात. अर्जुनाला ही तत्व न समजल्यामुळे ते आपल्या युद्धरूपी कर्तव्य कर्माला घोर कर्म समजत होता. म्हणून कर्माची गती, ज्ञान अथवा तत्व फार गहन आहे. हा दैवाचा खेळ निराळा, नाही कुणाचा मेळ कुणा. नशिबा आधी कर्म धावते, दुःख शेवटी पदराला. सुखदुःखाच्या सारीपटावर खेळ खेळतो असाच ईश्वर. या खेळाचे ज्ञान खरोखर अजून नकळे कोणाला. वर्तमानात सुखदुःख भोगतो ते प्रारब्धानुसार, वर्तमानात निर्माण करतो ते क्रियमाण व तेच होते भविष्याचे संचित. म्हणून नरदेहाचे सार्थक करण्यासाठीच कर्मे ईशो भजावा. कर्मे करताना इदं न मम कृष्णार्पणमस्तु करावे म्हणजे लेश लागत नाही. त्यामुळेच नवीन कर्म तयार होत नाही आणि जन्म मरणाचे गाठोडे सुटते व पुनरपि जननम पुनरपि मरणातून कायमची सुटका होते. अशा गहना श्री विष्णूंना सर्व कर्मे अर्पण करू. 545. गुप्त, वाणी आणि मनाने न जाणता येणारा, गूढ, अज्ञात, अदृश्य, इनव्हिजिबल, चर्मचक्षुनी न दिसणारा, अनाकलनीय, अगम्य. आपल्या कर्माची नोंद गुप्तपणाने होत असते. कर्म पक्वतेशीस आल्यानंतर त्याचे सुखदुःखादी फळ हे सोसावेच लागते. यातून मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत कोणाचीही सुटका नाही. या गुप्तचा शोध घेण्यासाठी मनाची कवाडे उघडावी लागतात, कारण हा आजूबाजूस कुठेही नसून हृदयामध्ये स्थित आहे. त्यासाठी सत्कर्म, सद्विचार, सदाचार, सेवा, वैराग्य, शुद्ध अंतःकरण, ध्यान, योगाध्ययनाचे नितांत निरंतर सातत्य हवे. मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम न च श्रोत्र जिह्वे न च प्राण नेत्रे न च व्योम भूमिर् न तेजो न वायु चिदानंद शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. निर्वाण षटकम. यातून सुटका झाल्यावर ज्योतिरूपामध्ये अंतरात प्रकाश पडतो. यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः, गीता 7.3 आणि श्रुत्वा नेभ्य उपासते, गीता 13.15. तो गुप्त इंद्रिय गोचर इंद्रियातीत आहे. इदम तु ते गुह्यतमम ज्ञानम विज्ञान सहितम राजविद्या राजगुह्यम सर्वम गुह्यतमम. हे अत्यंत गोपनीय तत्व प्रत्येकाला सांगितले जाऊ शकत नाही. गीता 9.1-34, 9.2 आणि 18.64. लाकडामध्ये अग्नी, अलंकारामध्ये सोने, लाटेत पाणी, दुधात लोणी, फुलात सुगंध, फळात रस, बीजात तरू गुप्त रूपात असतो. तसा चराचरामध्ये हा परमात्मा गुप्त रूपात असतो. संसार प्रकट आहे. कर्मयोग निष्काम भाव प्रकट नसल्याने ते गुह्य आहे. त्यापेक्षाही गुप्त असल्याने ज्ञानयोग आत्मज्ञान आहे. ज्ञानापेक्षा सुद्धा गुप्त असल्याने भक्तियोग. परमात्मा ज्ञान म्हणजे गुह्यतम गुह्य आणि गुह्यतर लौकिक आहेत, परंतु गुह्यतम अलौकिक आहे. अशा गुप्त श्री विष्णूंना गुप्तपणाने जाणून घेऊ. 546. चक्र गदाधर. हो, चक्र गदाधर म्हणजे भक्तांचे रक्षण करण्यासाठी मनस्तत्व रूप चक्र आणि बुद्धिस्तत्व रूप गदा धारण करणारा. शंख चक्र गदा पद्म चतुर्भुज भगवंताचे हे सगुण साकार व्यक्त रूप आहे. त्यातील चक्र म्हणजे गती, काल, वर्तुळाकार. त्याला आरे आहेत. आरे म्हणजे तारा, बिंदू आणि वर्तुळाला जोडणाऱ्या आर्या काळाची गती नियमित वर्तुळाकार असल्याने सृष्टीचक्र, प्रलयचक्र, काल, यमचक्र हे भगवंताच्या हातात आहे आणि भगवंत प्रत्येकाच्या हृदय सिंहासनावर विराजमान आहेत. त्यामुळे दुष्ट हिंसक विचार मनात आल्यानंतर भगवंत आपल्या चक्राने त्याचा संहार करतात. मनोलय करून मनबुद्धी स्थिर करतो. असे चक्र नियमित, सुरळीत, अव्याहत चालू असते. बिंदू हे वर्तुळ, बिंदू हे भगवंताचे अव्यक्त प्रतीक. तर वर्तुळाला जोडणाऱ्या आर्या बुद्धिगम्य आहेत. श्री विष्णूंना सुदर्शन चक्र शिवशंकराने दिले आहे. ते 12 आर्या, 6 नाभी, 2 युगाने युक्त आहे. अतिशय तीव्र गतिशील आणि सर्व असुरांचा नाश करणारे व सज्जनांची रक्षा करण्यासाठी या आर्यांमध्ये देवता, ऋषी, 12 राशी, महिने, इंद्र, प्रजापती, हनुमान त्यामध्ये आहेत.
हे चक्र शत्रूंचा अचूक संहार वेध घेऊन परत श्री विष्णूंच्या हातामध्ये येते. या सुदर्शन चक्राने मधुकैटभ इत्यादी अनेक असुर तसेच शिशुपाल याचा वेध घेतला. तसेच अंबरीशाला त्रास देणाऱ्या दुर्वास ऋषींवर हे चक्र सोडले. ते आजही भगवंत लक्ष्मी अमरीशासह भगवंत मंदिर बार्शी येथे असल्याचा उल्लेख सापडतो. मंदिर अतिशय सुंदर आहे. बार्शी येथे असल्याचा उल्लेख सापडतो. तेच गदायुद्ध हे रामायण काळापासून हनुमान, सुग्रीव इत्यादी तसेच बलराम, दुर्योधन, दुःशासन, भीम, अर्जुन अशा बलाढ्य योद्ध्यांमध्ये होत असे गदा हे युद्धाचे अस्त्र आहे. ही गदा सुतळात बलीच्या द्वारात भगवंत घेऊन उभे होते, जेणेकरून असुरांवर धाक राहीलच व त्याच्यातील असुर भाव नष्ट होईल. चक्र आणि गदा सज्जनांचे रक्षण आणि दुष्टांचे निर्दालन करते. आपण सहजही म्हणतो की सध्या त्याच्यावर गदा आली आहे. गदारोळ म्हणजे टणत्कार. अशा चक्र गदाधर श्री विष्णूंचे नित्य स्मरण करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 71 आणि नाम 546 संपन्न झाली. हरि ओम.